सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की। पालखी निघाली ती पायी पायी, आत बसला शिर्डीचा साई। ही पालखी निघाली ती पायी पायी, आत बसला शिर्डीचा साई। एक दोन तीन आणि एक चार, एक दोन तीन आणि एक चार, एक दोन तीन आणि एक चार, बोला साईंचा जय जयकार। पालखी निघाली ती पायी पायी, आत बसला शिर्डीचा साई।
ओम साईराम. मानाची पहिली पालखी श्री साईबाबा पालखी सेवा मंडळ पुणे ते श्री क्षेत्र पायवारी, वर्ष अठ्ठावीसावं. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीपासून या पालखीचं अठ्ठावीस वर्षापासून प्रस्थान होत असतं. सतरा तारखेला एकादशीला ही पालखी पोहोचणार आहे व गुरुपौर्णिमा उत्सव होईपर्यंत पालखीचा मुक्काम शिर्डीमध्ये असणार आहे.
मला या वर्षी पालखीला चोवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. मी शिवाजीनगर पुणे या भागातून वारी करत असतो.
साईचा गजर साईनामाचा झेंडा रोविला,
साईचा गजर साईनामाचा झेंडा रोविला.
गोदातटी साई भक्तांची दाटी डाव मांडिला,
गोदातटी साई भक्तांची दाटी डाव मांडिला. साईराम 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 जय साई.
शिर्डीची वारी, शिर्डीची वारी, शिर्डीची वारी बघावी एक येळ करून, हा सद्गुरु साई देतो या झोळी भरून.
शिर्डीची वारी बघावी एक येळ करून, हा सद्गुरु साई देतो या झोळी भरून.
शिर्डीची वारी बघावी एक येळ करून, हा सद्गुरु साई देतो या झोळी भरून.
शिर्डीची वारी बघावी एक येळ करून, हा सद्गुरु साई देतो या झोळी भरून.
साईनाथाचे आम्ही वारकरी,
साईनाथाचे आम्ही वारकरी,
साईनाथाचे आम्ही वारकरी,
साईनाथाचे आम्ही वारकरी.
भगवी पताका खांद्यावरी,
भगवी पताका खांद्यावरी.
अब्दागिरी हाती धरून, हा अब्दागिरी हाती धरून, हा सद्गुरु साई देतो या झोळी भरून.
शिर्डीची वारी बघावी एक येळ करून, हा सद्गुरु साई देतो या झोळी भरून. शिर्डीची वारी बघावी एक येळ करून, हा सद्गुरु साई देतो या झोळी भरून.
साईच्या धुनीत मोहमाया जाळू,
साईच्या धुनीत मोहमाया जाळू,
साईच्या धुनीत मोहमाया जाळू,
साईच्या धुनीत मोहमाया जाळू.
साईनाथ माझा लय मायाळू,
साईनाथ माझा लय मायाळू.
कितीतरी भक्त गेले तरुण, हा कितीतरी भक्त गेले तरुण, हा सद्गुरु साई देतो या झोळी भरून.
शिर्डीची वारी बघावी एक येळ करून, हा सद्गुरु साई देतो या झोळी भरून. शिर्डीची वारी बघावी एक येळ करून, हा सद्गुरु साई देतो या झोळी भरून.
महती थोर साई नामाची,
महती थोर साई नामाची,
महती थोर साई नामाची,
महती थोर साई नामाची.
लागली या गोडी साई भजनाची,
लागली या गोडी साई भजनाची.
गातो या गुरुला स्मरून, हो गातो या गुरुला स्मरून, हा सद्गुरु साई देतो या झोळी भरून.
शिर्डीची वारी बघावी एक येळ करून, हा सद्गुरु साई देतो या झोळी भरून. शिर्डीची वारी बघावी एक येळ करून, हा सद्गुरु साई देतो या झोळी भरून.
म्हणे बाळ श्रावण राहू एक साथ,
म्हणे बाळ श्रावण राहू एक साथ,
म्हणे बाळ श्रावण राहू एक साथ,
म्हणे बाळ श्रावण राहू एक साथ.
आम्हा भक्तावर बाबांचा हात,
आम्हा भक्तावर
सतापा कांबळे, मी कोल्हापूरहून आलेले आहे. माझे हे दुसरं वर्ष आहे. मला फिट येत होती म्हणून मला पप्पाने आणलं होतं. जसं साईबाबांची मी वारी केली तसे माझं सर्व आजार असे बरे झालेले आहेत.
देतो या झोळी भरून.
शिर्डीची वारी बघावी एक येळ करून, हा सद्गुरु साई देतो या झोळी भरून.
शिर्डीची वारी बघावी एक येळ करून, हा सद्गुरु साई देतो या झोळी भरून.
शिर्डीची वारी बघावी एक येळ करून, हा सद्गुरु साई देतो या झोळी भरून. सद्गुरु साईनाथ महाराज की जय.